आज आपण बनवतोय गव्हाचा सांजोरा. ते लग्नात देण्यासाठी बनवायला लागतात आपल्या आपल्याला पुऱ्या. तर हे बघा, आपण गहू भाजून घेतले लाल होजेपर्यंत आणि हे आता दळून आणायचं आणि नंतर आपण त्याच्या पोळ्या बनवू शकतो. त्यालाच आपण शिदोरी म्हणतो किंवा सांजोऱ्याच्या पोळ्या असं म्हणतो. आहे आता आपण बनवत आहे सांजोऱ्याची शिदोरी. हे गहू भाजून दळून आणलेलं आहे आणि ते आहे हे दोन किलो आहे अंदाज अंदाजन दोन किलो घेतलेला आहे पीठ आणि हे ते दोन किलो गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ विरघळवून घ्यायचा आणि नंतर या पिठामध्ये थोडं थोडा करून भिजवून घ्यायचं हे पीठ. हे पहा, इथं दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हा गूळ आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी. हा गूळ वितळवून घ्यायचा आणि नंतर मग ते पिठामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं. हॅलो, हे पहा, असं करून घ्यायचं हे पाणी. ही विलायची भाजून घ्यायची, आता पिठामध्ये टाकायची वाटून आपण. हे पहा, विलायची पावडर केलेली आहे, हे आता याच्यात टाकून घेऊया आपण. ही बडीशेप आहे, आता ही बडीशेप पण चाळून घ्यायची याच्यामध्ये. हा पाक याच्यामध्ये ओतून घेऊ थोडा थोडा.
आता मुतू आली का?
हे पहा, मिक्स करणार आहे याच्यामध्ये हे थोडं थोडं बस. हे पहा, आता हे असं करून ठेवले, उद्या तुम्हाला दाखवते सांजोरा झाल्यावर.
तीन तीन चार चार एवढी माझी कडे.
नाही, मग माझं पण होतं आटोपलं.
जाड लाटायचं.
एकसारखे उंडे एकसारखे घ्या ना, उंडा घ्या.
हे पण उंडा कुणी केला? छोटे छोटे व्हायला लागले म्हणून मोठा करायला गेली, लयच मोठा झाला.
एकसारखी करा ग बाई त्या आरतीचे.
तीच बघून मग पुन्हा आम्ही दोघं सोबत.
तिला तर दोन तीन दिवस झाला तापच येत होती की हो.
तिला ते कचळलेलं ते बघून मीच पडली.
हे आम्ही पण बसतो ना. आमचे बी काढ ना.
हो हो.
म्हणायची बाई पोरीला एवढं टोचायचं ती रडत.
किती काय झालं?
आणि केकेला शिरा सापडला नंतर काय केलं, शिरा सापडला पायाला पायाला शिरा कुठं बी टोचवायच लागली, कुठं बी टोचवायचं.
नाही, डायरेक्ट खाली त्या कुकरच्या तिथं खाली येऊन उभी राहिली, पण तिचा अंगू नाही, नाही.
नाही पुन्हा मग सारण जास्त टाका म्हणले.
लहान सगळ्यात
जास्त टाक.
मोठा
लई पत्ता केला
नाही, त्याला आता जॉईंट द्या, जॉईंट लाटून लाटून जॉईंट द्या.
सारखं करते मी आता. बसावा.
बसा की आता. त्यालाच हात नाही केला लावलाय.
त्याला हात लावायचं.